तर अ, मित्रांनो पाहू शकता आज आपल्यासोबत अ, भुंगा बैलाचे मालक अ, या ठिकाणी सुरेंद्रदादा पाटील उपस्थित आहेत. दादांची आपण थोड्याच वेळामध्ये मुलाखत घेतोय. दादा, एक चर्चेचा विषय म्हणजे ना अ, सर्वांचा ना का पुसेगाव हिंदकेसरीला भुंगा पळणार, त्याच्याविषयी काय चर्चा चालू आहे आता?
नमस्कार, मी सुनील रामदास पाटील, सावकार ग्रुप अध्यक्ष. भुंगा हा पुसेगाव दिवशी पळणार आहे आणि त्याचं सगळं नियोजन झालेलं आहे, ते तुम्हाला सतरा तारखेला दिसून जाईल.
अ, दादा ना अजून आप मुंबईमध्ये ना खूप चर्चा चालू आहे का भुंगा ना हरण्या पळणार का आपल्या द्वारलीचा?
हरण्या माझ्या दावणीचा बैल आहे आणि माझ्या घरचाच बैल आहे. तो तुम्हाला कुठला पैरा होतो सतरा तारखेला तुम्हाला कळून जाईल पैरा कुठला आहे.
आणि ना अ, थोड्या दिवसापूर्वी ना हा मैदान पुसेगावचं होण्यापूर्वी ना मुंबईमध्ये एक तुफानी फेरा पळाला, तीच गाडी आम्हाला घोटचा सर्जा आणि भुंगा हीच गाडी आम्हाला मैदानात दिसणार का?
नाही, घोटचा सर्जा हा बैल अतिसुंदर पळणारा बैल आहे. त्यासारखा बैल आजच्या मुंबईमध्ये किंवा घाटावर त्यासारखा बैल नाही आहे. पण बाबा सेवक यांच्या आशीर्वादाने ती गाडी पळणार म्हणजे पळणार. कधी कधी पळणार, सत्तावीसला पळते कधी पळते सांगू शकत नाही. <clears throat>
आणि दादा ना जसा आपला भुंगा ना त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेला आणि सेवागिरी महाराजांच्या पावनभूमीमध्ये त्यांनी स्पर्श पदस्पर्श केला, त्याबद्दल सांगा ना.
काल रात्रीच्या सुमारास तिथे बैल आपला भुंगा बैल तिथे पोचला. तिथले महाराज होते, त्यांनी बैलाचा अंशन केला, चांगल्या प्रकारे बैलाला मा इथं भेट दिली मंदिराजवळ. त्या त्याचा आशीर्वाद घेऊन भुंगा आज आपल्या विठ्ठल बैल घरी पोचलेला आहे.
अ, ना ना जसं तुम्ही विचार केला का विठ्ठल नानांच्या दावणीमध्ये कसं का तुम्ही म्हणजे सर्व काय ठरवलं?
आज तुम्हाला सांगू ना, मुंबई घाटावरती झाला विठ्ठल नानासारखा एकमेव ड्रायव्हर, हा ड्रायव्हर सारखा भेटणं मुश्किलच आहे. आणि त्या ड्रायव्हर सच्चा ड्रायव्हर आहे, घाटावरती त्या ड्रायव्हर कुठलाच नाही आहे. आणि त्याच्या नियोजन बैल भुंगा बैल पळतो, ते आमच्यासाठी एक मोठी गोष्ट आहे. आज त्यांनी आमच्या बै भुंगा बैलाला त्यांनी जागा दिली, त्यांच्या गोटात मान सन्मान दिला आहे, त्या त्यापेक्षा मोठी गोष्ट आम्हाला नाहीच आहे.
नक्कीच ना, विठ्ठल नानांच्या दावणीला खूप अ, असे बैल होऊन गेले त्यांच्याकडे स्वतःहून. आता देखील त्यांचं देखील नाग्या म्हणून व बैल त्याही देखील नवीन खरेदी केलाय.
हो.
आता लोकांची चर्चेचा विषय म्हणजे विठ्ठल नानांकडे, मेन गोष्ट म्हणजे विठ्ठल नानांकडे बैल चाललाय, त्याबद्दल काय सांगाल?
विठ्ठल नानांकडं बैल चालला त्याचं कारण काय, कारण की आम्हाला आमचे जे आमचे घरचे माणसं आहेत, किशन शेठ मोराळे, त्यांच्या दावणीला बैल होता पहिला. आज आम्ही काय विचार, नानांचा फोन आला की बैल माझ्याकडे येऊ द्या दोन चार दिवस या पोषकाचा. मग तेव्हा मिलिंद आणि आम्ही डिसाईड केला की बैल विठ्ठल नाना आणि बैल गुलालात पण आणण्याची त्यांची ग्वाही दिली की बैल गुलालात आम्ही राहून देऊ.
अ, आणि ना दादा ना तुम्ही नियोजन करताना एकदम अतिशय सुप्रतिम असा अप्रतिम असा नियोजन असतो. अ, मैदानाच्या दिवशी ना आता कसा नियोजन असणार तुमचा?
पहिल्या दिवशी काय बैल आम्ही सकाळी बैल अड्ड्यात आणणार आहे बैल त्या त्या दिवशी. त्यानंतर बैलाचा जो पैरा तो लोकांना कळून जाईल कुठला पैरा केला. एक चांगला लोकांना सरप्राईज आहे, ही मोठी सरप्राईज आहे. ती पाहण्याचे लोक म्हणजे भुंगा फॅन आहेत आमची, ते सगळे हजर असणार आहेत. आणि ते लोक म्हणजे पूर्ण महाराष्ट्र कळून जाईल की भुंगासमोर कुठली वस्तू आज कुठला बैल पळणार आहे.
अ, अ, दादा ना असं आपल्या दावणीला भुंगासोबत आणखी खूप बैल आहेत, पण अ, वरती पलताना कोणती कोणती बैल दिसणार आपल्याला?
वरती पळताना आता समजा आपल्या खाली मुंबईमध्ये बोलताना
हा, म्हणजे तुमच्या दावणीची आणखी बैल वरती क- कोणती प- पलताना दिसणार?
घाटा एक तेजा पळणार आहे आपला, तेजा पळणार आहे. आता फायर पळणार आहे. फायर आम्ही मध्ये बाईटवरती बोललो होतो मी राजेश जावळे यांच्या त्या यांच्या प- नियोजन बैल इथं पळणार आहे फायर तिकडे, ते पण नियोजन चाललं आहे आपलं. एक घाटामध्ये फायर पळणार आहे एक.
सुंदर गेला एस फाईव्ह एस फाईव्ह
हा एस वाय ग्रुपचा सुंदर पण गेला आज.
आणि तुमचा ना छोटासा सम्राट पण तिकडे वरतीच आहे ना?
हो, सम्राट पण तिकडेच आहे. सम्राट आणि ती गाडी एक पळणार, जोरात पळणार आहे गाडी.
अ, मित्रांनो आपण पाहू शकता अ, दादा ना लवकर मोबाईल समोर बाईट समोर येत नाही, कारण का त्यांचे खूप सोशल मीडिया वर्किंग झाला, अ, राजकारणामध्ये ज्यादा जास्त ॲक्टिव्ह आहे दादा, त्याबद्दल सांगा ना काय?
चाललं आहे आपलं काम, लोकांची सेवा करण्याचं काम चालू आहे आणि पुढच्या एक भविष्यामध्ये हे चांगला डिसिजन आपण घेणार आहे आणि राजकारणामध्ये पदार्पण करणार आहे आपण.
अ, अजून ना एक विचाराचा प्रश्न आला ना, जसा भुंगा विठ्ठल नानांच्या धावणीला गेलाय तसेच विठ्ठल नाना मुंबईमध्ये येताना दिसतील का आपल्याला?
विठ्ठल नाना मुंबईला पाच तारखेला येतं यायची चान्सेस आहे. त्यामुळे विठ्ठल नाना आपल्या प- मोर्चा अड्ड्याला विठ्ठल नाना मुंबईमध्ये येतील.
नक्कीच ना, पाच अ, तारखेचा विषय काढला ना तर अ, आपले स्वर्गीय पण पंढरी शेठ फडके त्यांचे चिरंजीव देखील त्या मैदानामध्ये येण्याची अशी शक्यता बोलली जाते, आता त्याबद्दल काय सांगाल?
हो हो आणि त्याच दिवशी तो अड्डा चांगल्या प्रकारे भरणार पण आहे आणि चांगली म्हणजे चांगले चांगले बैल त्या दिवशी उतरणार आहे. आणि त्या दिवशी आम्ही पर्सनली विठ्ठल नानाला फोर्स करणार आहे की तुम्ही या मैदानात तुम्ही उपस्थित राहावे.
नक्कीच. आणि दादा ना तुम्ही ज्याप्रमाणे सर्व नियोजन करतात आणि तुमचे एवढे नियोजन करताय, तुमच्या दावणीला एवढे आठ आठ नऊ नऊ बैल आहेत, कसा सांभाळ करता, कशा प्रकारे तुम्ही दावणीला गुलाला ठेवता?
नाही, नियो नियोजन करण्याचं काम भले आमचं असतं, पण त्याच्यामागे पूर्णपणे मेहनत ही मिलिंदची असते. मिलिंद त्या बैलांच्या मागे अख्खा दिवस त्या बैलांच्या मागे त्यांची त्यांच्या खाण्यापासून त्यांच्या सोन्यापासून हे सगळं व्यवस्थित मिलिंदच करतो.
अं, आता मिलिंदा वगैरे सर्व गँग कुठे आहेत आपले?
मिलिंद सगळे पुसेगावला गेलेत, ते पुसेगावला गेले दोन दिवस अगोदर गेलेत, बैलाबरोबर गेले.
दोन दिवस अगोदर बैलाच्या सोबत.
का कारण की बैलाचं थोडंसं वातावरण चेंज आहे, माणसं बैला समोर दिसली पाहिजे तर बैल खाईल बिल, त्याच्यामुळं आपण सगळी पोरं बिरं सगळी बैलाबरोबर गेलेत.
आणि मी एक बघितलं ना दादा, भुंगाला सिंगल बांधला ना तो लय मस्ती करतो, पण सोबत तेजा असला अजून कोणती बैल असली तो शांत राहतो.
हां, त्याला तेजा त्याला खूप आवडतो बैल. भुंगाला भुंगाजवळ तेजा असला ना भुंगा काहीच करणार नाही, तो शांत उभा राहील.
आणि नक्कीच ना आपले आदरणीय तात्या त्या दिवशी सतरा तारखेला त्या काही कारणास्तव आपल्या तात्यांमुळे बैल पळाला, ते कुठेतरी चांगला निर्णय आपण घेतला, मला ते पटलं कुठेतरी.
हम्म, हम्म. हो हो, ते बाबा आमचं म्हणजे बाबांच्या नावाने सगळं चाललेलं आहे. आणि ज्या दिवशी बाबांचं असं झालं तर आपण कसं बैल पळवणार, आणि ते आमच्या मनाला खूप खड खड खडत होतं, त्यामुळे आम्ही बैल पळवायचा विचार कॅन्सल करून टाकला.
नक्कीच ना मित्रांनो बघू शकतात त्या दिवशी त्यांचं पूर्ण नियोजन झालं, पैरेकरीही झालते, त्याबद्दल काय सांगाल त्यांचं?
आणि पैरेकरीला धन्यवाद करतो, त्यांनी आमच्या आमच्या शब्दाला मान ठेवला आणि थांबले, आणि तेही गेले नाही पळायला आमच्यामुळं.
पण त्यांना बोललो होतो आम्ही तुम्हाला एकदम आपण ती गाडी इथं पळूया आणि ती गाडी पळाली आणि गाडी विजयी पण झाली ती गाडी.
आणखी ना दादा विचार झाला ना, जसं भुंगा आता नामांकित मैदान पुसेगावला पालायला निघालेला आहे, त्यानंतर मुंबईमध्ये पुन्हा कधी बघायला भेटेल आपल्याला?
हम्म. मुंबईमध्ये एक दोन चार मैदान करायचा वि- चालला विचार, पण असं सगळ्यांचा डिसिजन घेऊया आम्ही की बैल कधी पुसेगावला कसा पळतोय, काय पळतंय, त्याच्यावर पुढे डिसिजन घेऊ आम्ही सगळेजण मिळून.
म्हणजे मोहच्या पाटील आपल्याला दिसेलच ना लवकरच?
ते तुम्हाला एक सरप्राईज येते, मोठी सरप्राईज येते, त्याची वाट पाहत राहा फक्त.
नक्कीच मित्रांनो, आपण अ, नेहमी जेव्हा सूर्यनाथाची बाईट घेतो ना, त्यांचा नेहमी असे शब्द असतात का क्वेश्चन मार्क आला पाहिजे प्रत्येक गोष्टीला.
क्वेश्चन मार्क येणार तुम्हाला, शंभर टक्के येणार.
नक्कीच दादा, धन्यवाद, तुम्ही एक वेलात वेल काढून ये अशी.
आणि मी भुंगाचे जेवढे पण चाहते लोकांना हातात जोडून जोडून करतो, त्यांनी पुसेगावला येणार आणि सेफ्टी यावा, व्यवस्थित या आणि व्यवस्थित जावा.
चालेल दादा, धन्यवाद.